हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadka masala cooking चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी दाखवणार आहे हिवाळा स्पेशल मटर पुरी. चला तर मग करूया अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये टेस्टी पुरी करूया. मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे धने, 1 चमचे जिरे आणि 1 चमचा बडीशोप हे एकत्रितपणे भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम इथे मी मंदच केली आहे. भाजल्याने टेस्ट छान येते. तुमच्याकडे अख्खे धने नसल्यास तुम्ही धना पावडर देखील वापरू शकतात. हे पदार्थाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या गरजेनुसार ठेवली तरी काही हरकत नाही. खूप छान वास येतोय भाजताना. त्यामध्येच मी कसुरी मेथी देखील थोडी भाजून घेणार आहे आणि हे सगळे एकत्रितपणे गार करून आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर मी दुसरी तयारी करते. मी हिरवे वाटाणे घेतले वाटीभर, ते देखील भाजून घेणार आहे. मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि मंद गॅसवरच भाजले. भाजताना मी त्यामध्ये हिरवी मिरची देखील वापरणार आहे. हिरवी मिरचीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या गरजेनुसार ठेवली तरी काही हरकत नाही. हे देखील भाजून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त डाग पडेपर्यंत भाजायचं आहे आपल्याला, जास्त भाजायचं नाही. भाजल्यानंतर गार झाल्यावर आपण त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकून कोथिंबीर सहित वाटण तयार करून घेऊया. या प्रकारे गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलं. तेलामध्ये मी मग चवीपुरता मीठ आणि हिंग वापरलं आहे. आता ही वाटलेली भरड देखील आपल्याला परतून घ्यायची आहे पुन्हा. असे केले छान होते पुरी, टेस्टी होते. आणि आपण वाटलेला तो धन्याचा मसाला तो देखील टाकायचा आहे. हे एकत्रितपणे थोडंसं 5-7 मिनिटासाठी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता पुरीचं साहित्य आवरण तयार करूया आपण. मी 1 वाटी मैदा घेतला आहे, त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकलं आणि 1 चमचा तेल वापरलं आहे. आणि पीठ भिजवताना मी इथे काळे तीळ वापरत आहे. तुमच्याकडे नसल्यास तुम्ही पांढरे तीळ देखील वापरू शकता. मी इथे जिऱ्याचा वापर केला नाही बघा, काळे तीळ वापरले आहे, याच्यानं टेस्ट छान होते. आणि हे थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला याचा डो तयार करून घ्यायचा आहे. अगदी पुरीला करतो तसा डो करायचा आहे, जास्त पातळ देखील नको आणि जास्त घट्ट देखील नको. ह्या पुऱ्या टेस्टीला खूप छान लागतात. प्रवासात घेऊन जाण्यासाठी तर खूप छान पर्याय आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा मसाला देखील गार झाला आहे आपला मधलं सारण. आता सारणाचे आपण आवडीनुसार छोटे छोटे लिंबा इतके बॉल करून घ्यायचे आहेत बघा. असे केल्यास आपला सारखा हात भरत नाही पुरी लाटताना. हे एकदाच करून घ्या. या प्रकारे बॉल तयार करून घ्यायचे आहे. पुरीची साईज कमी जास्त तुम्ही तुमच्या अंदाजाने ठेवली तरी काही हरकत नाही. आता पीठ देखील आपलं 15 मिनिटं छान रेस्ट झालं आहे. मी पुन्हा एकदा मळून घेत आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत बघा.
सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी सुद्धा छान हिरवा वाटाणा हिवाळ्यात स्वस्त मिळतो, त्यामुळे मटारचे पदार्थ आवर्जून करायला हवे आपण. तर मी तुम्हाला पुरी देखील लाटून दाखवते बघा. पुरी लाटल्यानंतर आपण त्यामध्ये तो सारणाचा बॉल ठेवायचा आहे. अगदी कचोरी भरतो त्याप्रमाणे करायचं आहे आपल्याला, पण कचोरी थोडी जाड असते, ही पातळ पुरी लाटायची आपल्याला. आणि छान लाटली देखील जाते, कारण की आतलं सारण आपण तेलामध्ये छान परतून घेतलं आहे, त्याला कुठेही पाण्याचा अंश राहिला नाही. आता हातावर थोडं फ्लॅट करून घ्यायचं, त्यानंतरच लाटायला घ्यायचे पीठ लावून. अगदी सहज लाटली जाते, कुठेही फाटत वगैरे नाही. आणि ही पुरी आपण लोणचं, चटणी, हिरवी चटणी, लाल तिखट कशाबरोबरही खाऊ शकतो, नुसती देखील खाऊ शकतो, छान लागते. मग करणार ना मंडळी माझी रेसिपी. आता मी हे सगळ्या पुऱ्या लाटून घेते एकसारख्या. पुऱ्या लाटून झाले, एकदमच लाटून ठेवायच्या, त्यानंतर तळायला घ्यायच्या आहेत. बघा साधारण इतक्या पुऱ्या झाल्या आहेत माझ्या. मी 4 लोकांसाठी ब्रेकफास्ट बनवते आहे. कढईमध्ये तेल तापवून घेतलं आहे मी तळणीसाठी. प्रथम आपण हाय फ्लेमवर तेल गरम करायचं, त्यानंतर पुरी टाकल्यावर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लो करायची आहे. मीडियम टू लो गॅसवरच ही पुरी तळायची, छान होते. अगदी टम्म देखील फुगते बघा, कुठेही फाटली वगैरे काही नाही, कुठेही जास्तीचं तेल लागत नाही, अगदी झटपट होतात. आता आपण सगळ्या पुऱ्या तयार करून घेऊया, तळून घेऊया. तुम्हाला माझ्या कोणत्या कोणत्या रेसिपीज आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच मी वेगवेगळ्या breakfast recipe शेअर करणार आहे, त्यामुळे नक्की बघा माझे व्हिडिओ. आता ह्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्यावर आपण सर्व करूया. पुऱ्या एकदम लाटल्याने लवकर तयार होतात, तेल देखील गार होत नाही सगळ्या एकदम तळून घेतल्याने. किती छान फुगली आहे बघा पुरी. तुम्ही इथे छोट्या पुऱ्या देखील करू शकतात. मी साधारण मीडियम आकाराच्या पुऱ्या केल्या आहेत, जास्त छोट्या केल्या नाहीत. माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.